आनंद आहे तो अजूनही टिकून आहे. गेल्या अनेक दिवसांपासून, गेल्या अनेक महिन्यांपासून गोविंदा सराव करत होते आणि आज तो आनंद आपण बघू शकतो. रंगीबेरंगी संघर्ष प्रतिष्ठानचे ठाण्याची ही दृश्य आहे. अनेक पथकं तिथे पोहोचलेली आहेत. कोणाचा निळा रंग, कोणाचा केशरी रंग, विविध रंगामध्ये एकता आपल्याला इथे दिसते.
गोविंदा आला रे नगर दिलवाला.
संघर्ष प्रतिष्ठान ठाणे इथले दहीहंडीची ही दृश्य आपण बघतो आहे. जितेंद्र आव्हाड यांची अत्यंत नावाजलेली अशी ही दहीहंडी मोठ्या संख्येनं आपण बघतोय. गोविंदा पथक इथे हजेरी लावायला येतात आणि आपण बघू शकतो संघर्ष प्रतिष्ठान ठाणे इथे हजेरी लावायला सुरुवात झाली आहे. अनेक मंडळ तिथे पोहोचलेली आहेत. अगदी दृश्यांमध्ये देखील.